व्हिडिओ नंबर दोनशे सत्तेचाळीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आणि जाणून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय मजेशीर आहे, बघूया काय ते. आजचा विषय आहे उत्तम आरोग्यासाठी आपला आहारही उत्तम हवा. Very good. बघूया काय ते. गेल्या एक वर्षानं आपल्या आरोग्याच्या प्रती सजग राहायला शिकवलं. सकारात्मक विचारशक्तीने, सकारात्मक विचारसरणीने आपल्या आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना खुश करणं आणि शरीर तंदुरुस्त ठेवणं ही आपली प्राथमिकता झालेली आहे. आहार कसा असावा जाणून घेऊया. तत्पूर्वी त्याची एक टीप बघूया. स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी हे समीकरण लक्षात ठेवा. काय? ऐंशी टक्के पोषक घटक, वीस टक्के व्यायाम आणि शंभर टक्के चांगलं आरोग्य. Very good, first class. आता व्हिडिओला सुरू करूया मित्रांनो. एकाच वेळेस कधी खूप पोट भरून खाऊ नका. छान. थोडं थोडं थोड्या वेळाने खा. प्रयत्न करा की तुमच्या आहारात पुरेशा प्रमाणात प्रथिनं असतील. कोमट पाणी प्या. हळद, जिरे, कोशिंबीर आणि लसणीचं प्रमाण वाढवा. Very good. Herbal चहा घेऊ शकता किंवा तुळस, दालचिनी, काळे मिरे, सुंठ तसंच मनुके यांचा काढा बनवून पिऊ शकता. फार छान. साखरेपासून दूर राहणं उत्तम. बाप, व्हेरी गुड. निरोगी माणसाचे राज काय बघूया. संतुलित आणि पोषक आहार याचा अर्थ असा आहे की संतुलित आणि पोषक आहार याचा अर्थ असा आहे की जेवढ्या कॅलरीची आवश्यकता आहे त्यापैकी साठ टक्के कॅलरी कर्बोदकापासून मिळायला हवी. त्यानंतर बारा ते वीस टक्के प्रथिनं आणि वीस ते तीस टक्के फॅट्सपासून. त्याचबरोबर अशा आहाराचं सेवन करा ज्यामध्ये फायबर्स अधिक प्रमाणात असतील. रवा, मैदा, व्हाईट ब्रेड याऐवजी अख्खी धान्य खा. अख्ख्या डाळीचा आहारात समावेश करा. Very good. पुढे बघूया मित्रांनो, याचा समावेश करा. काय आहे ते बघूया. B six, vitamin B six हे जीवनसत्व केळं, हिरव्या भाज्या आणि साल न काढलेला बटाटा, ओट्स इत्यादी. क जीवनसत्व काय ते बघूया. सगळी आंबट फळं ही क जीवनसत्व देतात.
ई जीवनसत्वामध्ये काय असतं? बदाम, सूर्यफुलाचं तेल, सूर्यफुलाच्या बिया, पीनट बटर, पालक, बदाम, आंबा याच्यामध्ये ई जीवनसत्व असते. अँटीऑक्सिडंट्स कशात असतात बघूया. रंगीबेरंगी फळं आणि भाज्या म्हणजे बेरीज, यावर पालक, बेरीज, गाजर आणि पालक अशामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. झिंक कशात असतं बघूया. बीन्स, नट्स, अख्खी धान्य, दुग्धजन्य पदार्थ, गुळवेल, हळद, आवळा इत्यादी. आहार, व्यायाम यांच्याबरोबर थोडीशी सजगता बाळगायला हवी तर कोणत्याही आजाराला हरविणे सहज शक्य आहे. पण तो आजार किती भयंकर असला तरी आपण आपल्यापुरती काळजी घेतली तर घर आणि पर्यायानं समाज निरोगी राहणं शक्य आहे. गरज आहे ती इच्छाशक्ती वाढविण्याची आणि योग्य त्या उपाययोजना करण्याची. छान मित्रांनो, आता एक आणखी एक टीप बघा. तपासणीचे साथीदार. तपासणीचे साथीदार म्हणून काही इन्स्ट्रुमेंट असतात. ते इन्स्ट्रुमेंट आपल्याला काय आहेत ते माहिती करून घेऊया. सध्या आपल्या घरातील कोणता ना कोणता सदस्य कोणत्या तरी शंकेने ग्रस्त आहे. सगळ्यांचा आहार चांगला असूनही आपल्या मनात एक प्रकारची भीती आहे. तेव्हा उगाच मनात शंका येते की आजोबांचं बीपी तर वाढलं नसेल ना? म्हणूनच आपल्या घरात किती आवश्यक उपकरणं असणं गरजेचं आहे. काही आवश्यक उपकरणं असणं गरजेचं आहे. काय ते बघूया. ऑक्सिमीटर. ऑक्सिमीटर काय करतं? हे हृदयाची गती आणि ऑक्सिजन सॅच्युरेटेड तपासण्यासाठी वापरले जाते. ऑक्सिजनची पातळी पंच्याण्णव टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवी. ही पातळी जर याहून कमी असेल तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. Very good. दुसरं इन्स्ट्रुमेंट बेटा मित्रांनो, डिजिटल बीपी मॉनिटर. जर एखाद्या व्यक्तीचा रक्तदाब कमी जास्त होण्याची शक्यता समस्या असेल तर तुम्ही घरात रक्तदाब मोजून त्याला नियंत्रित करण्याकरता करण्याच्या उपायांची अंमलबजावणी करू शकतो किंवा घरी बसून डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतो. म्हणून डिजिटल बी पी मॉनिटरचे इन्स्ट्रुमेंट कामात येतं. तिसरं बघूया मित्रांनो, व्हेपोरायझर. व्हेपोरायझर काय? याची आवश्यकता सध्याच्या काळात सगळ्यात अधिक आहे. का? प्रदूषण वाढल्यामुळे. बघूया मित्रांनो, डॉक्टरही सल्ला देत आहेत की प्रत्येक व्यक्तीने दिवसातून किमान एक वेळ वाफ घ्यायला हवी किंवा अवश्य घ्यावी. ज्यांच्या घरा ज्यांना घराबाहेर पडावं लागतं त्यांनी सकाळ संध्याकाळ वाफ घ्यावी. हे एक वाफ घ्यायचं इन्स्ट्रुमेंट आहे. चौथं बघूया मित्रांनो, वेब्युलायझर. वेब्युलायझर मशीन काय ते बघूया.
कफ जमण्याची
समस्या असेल तर ती दूर करण्यासाठी वेब्युलायझर मशीन खूप फायदेशीर ठरते. हे एक विशेष चिकित्सा उपकरण आहे. काय? हे एक विशेष चिकित्सा उपकरण आहे. हे घरात ठेवण्यापूर्वी डॉक्टरांचा अवश्य विचार घ्या. याचा वापर कसा करायचा आणि कोणत्या स्थितीत याचा वापर करायचा हे सुद्धा जाणून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट नक्की करा. नमस्कार, जय हिंद.